ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. अर्जुनाची शंका, मला घोर कर्मात का घालता? भाग दुसरा, ओव्या एक ते पाच. मागच्या भागात आपण अर्जुनाची शंका पाहिली. कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे असे भगवंतांनी सांगितलं होतं. त्याच बुद्धीच्या जोरावर आपण जर युद्ध न करण्याचा निर्णय घेतला आहे तर भगवंत त्या गोष्टीला विरोध का करत आहेत असं अर्जुनाला वाटत आहे. वाटत आहे म्हणण्यापेक्षा भगवंतांना या मुद्द्यावर आपण शह देऊ शकतो असा त्याने विचार केला आहे. आणि आता या श्लोकावरील ज्ञानदेवांचं विवेचन आपल्याला पाहावायचं आहे. ज्ञानेश्वरी ओव्या एक ते पाच.
मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निकेम्या परिसले कमळापती.
निके म्हणजे नीट लक्ष देऊन. मग अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा ऐका, देवा तुम्ही जे काही बोललात ते मी चांगले ऐकले.
तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे अनंता निश्चित जरी.
श्री अनंता श्रीकृष्ण, तुमच्या मागील व्याख्यानाचा विचार करून पाहिला असता त्या ठिकाणी कर्म व त्याचा कर्ता हे उरतच नाहीत व हेच जर तुझे निश्चित मत असेल
तरी माते केवी हरी म्हणसे पार्थ संग्रामू करी, ये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता.
सुतणे म्हणजे टाकणे. तर मग श्रीकृष्णा, अर्जुना तू युद्ध कर असे मला कसे सांगतोस? या मोठ्या घोर कर्मामध्ये घालताना तुला काही लाज वाटत नाही का?
हागा कर्म तुझे अशेष, निराकारीसे निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी तू.
अरे तूच जर सर्व कर्मांचा निषेध करतोस तर मग हे हिंसात्मक कृत्य माझ्याकडून तू का करवतोस?
तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देसी कर्मलेश, आणि येसणी हे हिंसा करवित आहासी.
येसणी म्हणजे एवढी. तर ऋषिकेशा, याचा तू विचार करून पहा की तू कर्माला मान देऊन माझ्याकडून ही एवढी मोठी हिंसा करवीत आहेस, याचा मेळ कसा घालावा? भगवंतांनी कर्मयोग नावाचा तिसरा अध्याय आता सुरू केलेला आहे. पहिल्या नऊ अध्यायांची अनुक्रमणिका दहाव्या अध्यायात ज्ञानदेवांनी दिली आहे. त्यात ते म्हणतात की तिजी केवळ कर्म प्रतिष्ठिले. तर अठराव्या अध्यायात ते म्हणतात की मग अज्ञाने बांधले या मोक्षपदी बैसावया, साधनारंभूतो तृतीया ध्यायी बोलला. जो देहाभिमान बंधे सांडूनी काम्य निषिद्धे, विहित परी अप्रमादे अनुष्ठावे.
ऐसे नि सद्भावे कर्म करावे, हा तिच्या अध्यावो जो देवे, निर्णय केला ते जाणावे कर्मकांड येथ. ज्ञानदेव म्हणतात की अज्ञानाने बांधलेल्या जीवाला मोक्षप्राप्ती व्हावी म्हणून साधनाचा आरंभ तिसऱ्या अध्यायात केला आहे. हे साधन कोणते ते पुढच्या ओवीत सांगतात की देहाहंकार रूपी बंधनाने बद्ध झालेल्या जीवानी काम्य व निषिद्ध कर्मांचा त्याग करून विहित कर्मांचे आचरण करावे आणि त्यात कोणताही प्रमाद होऊ देऊ नये. ते कर्म शुद्ध भावाने करावे. हा प्रमाद कोणता, तो कसा टाळावा व शुद्ध भावाने कर्म कसे करावे त्याला तिसऱ्या अध्यायापासून प्रारंभ झालेला आहे. अर्जुनाची शंका ज्ञानेशांनी अधिक स्पष्ट केली आहे. आपलेच मत योग्य आहे असे वाटून प्रसन्न झालेला ज्ञानदेवांचा अर्जुन म्हणतो की देवा, तुम्ही जे वाक्य बोलला ते मी निके ऐकले, म्हणजे चांगले प्रकारे ऐकले. मूळ श्लोकात जायसी असे पद आहे. ज्ञानदेवाने कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ असा मूळ पदांचा अर्थ न करता त्यांनी दुसऱ्या अध्यायातील प्रतिपादन लक्षात घेऊन त्या अनुरोधाने अर्जुन बोलत आहे असे गृहीत धरून अर्जुनाचा प्रश्न येथे मांडलेला आहे. अर्जुन म्हणतो की कर्म व कर्ता दोघेही उरत नाही असे श्रीकृष्ण तुझं मत दिसतं. त्याचं कारण असं आहे की दुसऱ्या अध्यायात दूरेण ह्यवरम कर्म बुद्धियोगा धनंजय येथे बुद्धीपेक्षा कर्म कनिष्ठ प्रतीचे आहे असे श्रीकृष्ण म्हणाले होते. तसेच विहाय कामान्य सर्वान पुमांश्चरती निस्पृहः निर्ममो निरहंकार स शांतीम अधिगच्छती या श्लोकात कामनांचा त्याग करून निर्ममत्वाने निरहंकार भावनेने व निस्पृहतेने जो वागतो त्याला चित्ताची अखंड शांती प्राप्त होते असेही ते म्हणाले होते. त्यामुळे कर्म कनिष्ठ आहे असे म्हटल्यामुळे कर्माचे निराकरण झाले व निर्मम निरहंकार अशा स्थितप्रज्ञेला शांती मिळते असे म्हटल्यामुळे कर्त्याचेही निराकरण झाले असं मानून अर्जुन श्रीकृष्णांना पेचात पकडण्याचा प्रयत्न करत आहे. ज्ञानदेवांचा अर्जुन म्हणतो की कमलापती, तुम्ही जो उपदेश केला तो मी ऐकला, पण कर्म व त्याचा कर्ता हे उरतच नाहीत असं तुमचं मत दिसतं. अर्जुनाला वाटत आहे की समबुद्धी केल्यानंतर कर्म, कर्ता व क्रिया या गोष्टी विषमपणाने होत नाहीत. समत्व या अवस्थेत कर्म होऊ शकत नाही. मग समत्व ही जर कर्मरहित स्थिती आहे तर आपणही युद्ध न करता तीच कर्मरहित स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. मग हे युद्ध कशाला करावं आणि तुम्ही मला हे घोर कर्म करायला का लावता? एका बाजूला तुम्हीच सर्व कर्मांचा निषेध करता व दुसरीकडे मला असे घोर कर्म करायला लावता. या परस्पर विरोधी उपदेशाचा मेळ कसा घालायचा?
तो त्यांना विचारतो की मग श्रीहरी, तू संग्राम कर असे का म्हणतोस? तू कर्मला तर मान देत नाहीस. तूच जर कर्माचा निषेध केला आहेस तर माझ्याकडून हे हिंसक कर्म का करवित आहेस? ज्ञानदेवानी श्लोकातील घोर पदाचा अर्थ हिंसक असा केलेला आहे. हा अर्थ स्वजनांच्या हिंसेमुळे पाप लागेल या अर्जुनाच्या मनस्थितीशी सुसंगतच आहे. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने येथे हिंसा अहिंसा हा मुद्दा उपस्थित केलेला आहे व याबाबत नेमके उत्तर त्याला श्रीकृष्णांच्याकडून हवे आहे. हिंसा व अहिंसा चांगले की वाईट याचा निर्णय परिस्थिती सापेक्ष असतो. अर्जुन क्षत्रिय असल्यामुळे हिंसा हे त्याचे कर्म बनले होते. ती हिंसा जर शास्त्रानुसार होणार असेल तर त्याला त्याचे पाप लागणार नाही व शास्त्र बाह्य होणार असेल तर तो पापाचा धनी होईल. अहिंसा, क्षमा, दया हे सामान्य नीतीमध्ये गुण म्हणून जरी गणले जात असले तरी राजनीतीमध्ये त्यांचा उपयोग कधी कधी निषिद्ध ठरतो. कारण राजाला समाजामध्ये चांगली मूल्य रुजवायची असतील तर त्याला वेळप्रसंगी हिंसा, क्रोध यांचा आश्रय करावा लागतो, नाहीतर मत्स्य नाही बळावतो. अर्जुन जो पूर्णपणे गोंधळून गेलेला आहे त्याचे कारण सामान्य नीती व राजनीती याविषयी त्याचे भान सुटलेले आहे. ज्या अर्थी अर्जुन श्रीकृष्णांना म्हणत आहे की मला तुम्ही या घोर कर्मात का घालता, त्या अर्थी श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्मयोगाचाच उपदेश दुसऱ्या अध्यायात दिला हे उघड आहे. कर्मसन्यासपंथी श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मसन्यास सांगितला असे जे म्हणतात ते त्यांचे मत अर्जुनाच्या या पहिल्या शंकेच्या आधारे टिकाव धरत नाही. श्रीकृष्ण व अर्जुन हे आतेमामे भाऊ आहेत, जीवश्च कंठचे मित्र आहेत व समवयस्कही आहेत. गीतेतील अर्जुनाला अजून श्रीकृष्णांचे देवत्व कळलेले नाही, त्यामुळे तो त्यांच्याशी अगदी जवळकीच्या नात्याने बोलत आहे. तसाच अर्जुन रंगवताना ज्ञानदेवानी या घोर कर्मात मला घालताना तुला लाज नाही का वाटत असा प्रश्न अर्जुनाच्या तोंडी घालून त्या दोघांचे सख्य चांगले रंगलेले. भगवंतांचे नाव ऋषिकेश आहे. सर्व इंद्रियांचा स्वामी, त्यांच्यावर सत्ता चालवणारा असा ऋषिकेश या शब्दाचा अर्थ होतो. पण श्रीकृष्णांचा उपदेश त्यांच्या या नावाला शोभत नाही असे ज्ञानदेवानी ऋषिकेश हे विशेष नाम अर्जुनाच्या तोंडी घालून सुचवलेलं आहे. पुढे अर्जुन अनेक उपमा दृष्टांतांच्या सहाय्यानं श्रीकृष्णाचे बोलणे कसे दुटप्पीपणाचे आहे ते विशद करणार आहे. तो भाग आपण उद्याला पाहू. हरिओम तत्सत.